मित्रांनो, आज माझे फेसबुकवरती 50,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले यार. 50,000 म्हणजे महाराष्ट्राची पब्लिक माझ्यावरती इतकं प्रेम करते, काय सांगावं तुम्हाला यार. आणि इंस्टाग्रामला 40,000पेक्षा पण जास्त फॉलोअर्स मित्रांनो. युट्यूबला सुद्धा 20,000च्या वरती माझे सबस्क्रायबर मित्रांनो. म्हणजे महाराष्ट्राची पब्लिक माझ्यावरती इतकं प्रेम करते. ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती मित्रांनो, भरपूर जण मला हसत होते, काय येडेचाळी करतोय, काम धंदे कर, असं तसं. पण खरंच आज महाराष्ट्राच्या पब्लिकने ना मला लय सपोर्ट केला यार, खतरनाक. आणि जे माझ्यावर जळत होते ना, ते अजून पण जळू राहिले बरं काय. माझ्या रील पाहता, माझे ब्लॉग पाहता, पण मला फॉलो करत नाही. माझ्यावर जळणाऱ्यांनी मला फॉलो नाही केलं तरी चालेल, पण माझी महाराष्ट्राची पब्लिक आहे ना, खरंच मला फॉलो करते, माझे व्हिडिओ बघती, लाईक करते, शेअर करते ना, खरंच तुमचा आभार आहे मनापासून. आणि लवकरच मी नाही का कॉमेडी कंटेंट बनवायच्या तयारीत आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं, कॉमेडी व्हिडिओ बनवू का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका ना. असंच प्रेम राहू द्या तुमच्या मराठी ब्लॉगरवर. धन्यवाद.